राज ठाकरे आज स्वतः गोरेगाव, मालाड, कांदिवली, बोरीवली, दहिसर आणि विलेपार्ले यासारख्या पश्चिम उपनगरातील एकूण एकोणीस उमेदवारांच्या भेटीगाठी घेणार आहेत. त्या संदर्भात त्यांचा आजचा हा दौरा सुरू झालेला आहे. या दौऱ्यात काही उमेदवारांच्या विभागाला देखील भेटी देणार असल्याचं कळतंय. आज पश्चिम उपनगरातील उमेदवारांना राज ठाकरे भेटी देणार आहेत. एकोणीस उमेदवारांना कानमंत्र देणार असल्याचं देखील कळतंय. ठाकरे सेनेच्या उमेदवारांसोबतही ते चर्चा करणार असल्याची माहिती सध्या समोर येते. राज ठाकरे आज दौऱ्यानिमित्त उमेदवारांना कानमंत्र देणार आहेत. निवडणुकांसाठी अवघे दहा दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि त्यापूर्वीच प्रचार सभा म्हणा किंवा प्रचाराचे या संदर्भात अधिकचे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी वैदेही काणेकर. वैदेही, काय सांगाल, या दौऱ्यात नेमका कोणत्या गोष्टींचा समावेश?
लगेच आपण बघतोय की राज ठाकरे यांचा आज पश्चिम उपनगरामध्ये आज झंझावती दौरा आहे आणि या दौऱ्यामध्ये राज ठाकरे प्रत्येक उमेदवाराच्या शाखांना भेटी देणार आहेत. शाखांना भेटी देऊन तिथे परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. एकूण जर बघितलं तर उत्तर मुंबईतील काही मनसेचे जुने पदाधिकारी देखील नाराज होते, मात्र त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न या दरम्यान केला जाणार आहे. सोबतच एकत्रित राहून कशा पद्धतीनं आपल्याला महायुतीचा आणि विरोधकांचा पराभव करता येईल या संदर्भात राज ठाकरे वक्तव्य करतील. सोबतच राज ठाकरे काय कानमंत्र देतील याच्यावर देखील प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे. राज ठाकरे यांची पश्चिम उपनगरामध्ये सभा होणार आहे, पण तत्पूर्वी शाखांना भेटी देण्याचा आजचा हा दिवस त्यांचा बघायला मिळतोय.
नक्कीच वैदेही, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर आज आपल्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना, उमेदवारांना कानमंत्र देणार आहेत राज ठाकरे.